बालमित्रांनो, पान नं.४६, पाठ 22वा, बातमी. आता आपल्या वेगवेगळ्या पेपरला बातम्या येत असतात, त्यामधलीच एक बातमी इथं दिली आहे. आपल्याला शाळेच्या वेगवेगळ्या बातम्या गोळा करायच्या आहेत आणि त्या बातम्या शाळेमध्ये वाचून दाखवायच्या आहेत. समजलं? दररोज आपल्या पेपरला वेगवेगळ्या बातम्या येत असतात, वेगवेगळ्या शाळांच्या बातम्या येत असतात. तशीच ही शाळेची एक बातमी आहे. इथं एक चित्र आहे आणि या चित्रामध्ये या मॅडम सगळ्या मुलांना काहीतरी सांगतायत. त्यांच्या शाळेमध्ये कोणतरी आलेलं आहे, नाही की नाही? हे आपल्याला चित्र पाहून समजतं. पण चित्रातला वर बातमीला नाव आहे. कोणतं नाव आहे? जीप प्राथमिक शाळेत छंद वर्गाचा समारोप. म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये छंद वर्ग भरलेला होता आणि त्या छंद वर्गाचा समारोपाचा कार्यक्रम होता. आता पहा, ही बातमी कोठून आहे? सोनपूर ह्या गावावरून आपल्याला समजतं की बातमी कुठली आहे? सोनपूरची आहे. तालुका तारीख आहे, तालुका नाही, हा तारीख आहे 29, म्हणजे 29 तारखेला ही बातमी दिलेली आहे. हां, आता पुढे काय आहे पाहूया. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत प्रजासत्ताक दिनानिमित्त 3 दिवसांच्या छंद वर्गाचे आयोजन करण्यात आले होते. बघा, विद्यार्थ्यांच्या अंगात जे कलागुण असतात, वेगवेगळे गुण असतात, त्या गुणांना वाव मिळावा, संधी मिळावी म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये 3 दिवसाचा छंद वर्ग आयोजित करण्यात आलेला होता आणि त्याबद्दल ही बातमी दिलेली आहे. शाळेतील शिक्षकांनी त्यासाठी विद्यार्थ्यांची तयारी करून घेतली. बघा, शाळेतले जे शिक्षक होते त्यांनी विद्यार्थ्यांची तयारी करून घेतलेली होती. छंद वर्गाचा समारोप शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सुरेखाताई सोनपूरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. बघा, हा जो छंद वर्ग 3 दिवस चालू होता त्या छंद वर्गाचा समारोप शाळा व्यवस्थापन समितीच्या ज्या अध्यक्ष आहेत सुरेखाताई सोनपूरकर यांच्या उपस्थितीमध्ये हा समारोपाचा हा कार्यक्रम झालेला आहे. पहा, या छंद वर्गात चित्रकला, नाट्य, नृत्य आणि संगीत प्रकारात अनेक मुलांनी उत्साहाने भाग घेतला होता. छंद वर्गातील मुलांच्या कलागुणांचे सर्वांनीच कौतुक केले.
शाळेतील मुलांनी तयार केलेल्या अंकुर या भित्तिपत्रकाचे प्रकाशन पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. सुरेखाताई सोनपूरकर यांनी अशा छंद वर्गातून उद्याचे कलावंत निर्माण होतील असे आपल्या भाषणातून सांगितले. शेवटी मुख्याध्यापिका मालती पाटील यांनी सर्वांचे आभार मानले. पहा, या छंद वर्गामध्ये काय काय होतं? चित्रकला होती, नाटक होतं, नृत्य, डान्स होता, नाच होता आणि संगीत, गायनाचे प्रकार होते. अशा अनेक प्रकारच्या गोष्टीमध्ये मुलांनी वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला होता आणि छंदवर्गातील मुलांच्या कलागुणांचं सर्वांनीच कौतुक केलं. किती छान मुलं आहेत, किती हुशार मुलं आहेत. आणि शाळेतील मुलांनी तयार केलेलं अंकुर नावाचं भित्तिपत्रक बघा, एक भित्तिपत्रक मुलांनी केलेलं होतं असं भिंतीवर अंकुर नावाचं, त्याचं पाहुण्यांच्या हस्ते प्रकाशनही झालं. हे भित्तिपत्रकाचं प्रकाशन झालं. सुरेखाताई सोनपूरकर यांनी तर असं म्हटलं की अशा छंदवर्गातून उद्याचे कलावंत निर्माण होतील असं भाषण केलं. मुख्याध्यापिका मालती पाटील यांनी सर्वांचं आभार मानलं. अशी ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची बातमी आहे. बालमित्रांनो, अशी बातमी सुद्धा लिहायला आपण शिकूया. तुम्ही बातमी तयार करा पाहू. आपल्या शाळेची एखाद्या कार्यक्रमाची बातमी, मग 26 जानेवारीची प्रजासत्ताक दिनाची बातमी किंवा आपल्या शाळेमध्ये एखादा आपण सण साजरा करतो किंवा आपली सहल जाते किंवा आपल्या शाळेमध्ये स्पर्धा होतात, अशा वेगवेगळ्या कार्यक्रमाची, उपक्रमाची एक बातमी तुम्ही तयार करायची आहे. आणि ती बातमी उद्या लिहून आणायची आहे. आणि काही जणांनी वर्तमानपत्रात येणाऱ्या बातम्या त्या कापून शाळांच्या बातम्या घेऊन यायचं आहे. ठीक आहे.